जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फलटणकरांचे पहिले मानाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी साई व हिंदकेसरी सर्जा नक्की आले आहेत की नाही हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या बरड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा तसाच दुसा किंग साई आजच्या ह्या बरड मैदानामध्ये आला नाही आहे. त्यामुळे आज आपल्याला साई व सर्जा या बरड मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की आजच्या ह्या बरड मैदानामध्ये गट क्रमांक 2मधून तास क्रमांक 4मध्ये पळालेली गाडी कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाने पळाली होती. त्यामुळे बरेच जणांना प्रश्न पडला होता की या गट क्रमांक 2मध्ये नक्की साई पळाला आहे का. तर मित्रांनो, आज साई आलेला नाही आहे, त्यामुळे आजच्या बरड मैदानामध्ये गट क्रमांक 2मध्ये साई पळाला नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या प्रेमापोटी ती गाडी कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाने पळवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.